आज आपण मुंबईमधील एका श्रीमंत भिकारी महिलेची क्राईम स्टोरी बघणार आहोत. आता या महिलेनं केवळ भीक मागून स्वतःच्या मुलीचं लग्न केलं, तिचं घर बांधून दिलं, 3 एकर जमीन घेऊन दिली आणि ही दर महिन्याला 25 ते 30 हजार रुपये आपल्या मुलीला पाठवायची. पण याच महिलेची हत्या होते. आता ही हत्या का झाली होती, कुणी केली होती आणि ही घटना नक्की काय होती हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईला. तारीख आहे 17 मे 2024. ठिकाण आहे मुंबईतील मालाड परिसर, त्या ठिकाणचं चिंचोली बंदर. आता यावेळेस मालाड पोलिसांना एक फोन येतो, एका महिलेचा मृतदेह घरामध्ये पत्र्याच्या खोलीमध्ये पडलेला आहे. आता ही माहिती मिळाली, त्यानंतर मालाड पोलिसांनी घटनेची माहिती घेतली, घटनास्थळी पोहोचले. चिंचोली या ठिकाणचं विठ्ठलनगर आहे, त्या ठिकाणी एका भाड्याच्या खोलीमध्ये ही डेड बॉडी पडलेली होती. आता घर मालकानेच पोलिसांना ही माहिती दिलेली होती. आता जी मयत महिला होती तिचं नाव होतं शांताबाई कुराडे आणि कुणीतरी घरामध्ये घुसून डोक्यावरती वार करून या महिलेची हत्या केलेली होती. घरातलं सामान अस्ताव्यस्त होतं आणि त्यामुळे ही हत्या चोरीच्या उद्देशाने झाल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात होता. आता तपासकर्त्यांनी माहिती काढली की ही महिला काय काम करत होती, तर भीक मागत होती. आता भीक मागणारी महिला, त्या महिलेच्या घरामध्ये चोरी कोण करेल आणि का करेल, आणि त्यामुळे आता हे तपासालाही सुरुवात झाली होती. आता ज्यावेळेस पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, आजूबाजूचे जे CCTV footage होते, CCTV होते ते सुद्धा तपासले. जवळजवळ 50 CCTV तपासले आणि त्यावेळेस रस्त्यामधील एका CCTV फुटेजमध्ये हत्येच्या दिवशी आणि त्यावेळी एक व्यक्ती विदाऊट चपलेचं त्या भागामध्ये फिरत होता. आता पोलिसांना संशय आला, पोलिसांनी त्या व्यक्तीचा शोध घेतला. आता यानंतर तपासाला वेग आला आणि शांताबाई राहत असलेल्या घरमालकानं त्या व्यक्तीला ओळखलं, कारण पोलिसांनी ते जे फुटेज आहे ते घरमालकाला दाखवलं की ह्या माणसाला ओळखता का, तर त्यांनी ओळखलं होतं. ती व्यक्ती जी होती, संशयित व्यक्ती, ती होती बैजू महादेव मुखिया, वय साधारण 45च्या आसपासचं होतं. आणि आता हा बैजू कोण होता, तर शांताबाई ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये अगोदर हा राहायचा आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी आता त्याचा शोध सुरू केलेला होता. आणि त्यानंतर मग काही खबरी असतील, बाकीच्या गोष्टी असतील, या माध्यमातून तो विजयवाडा या भागामध्ये आहे हे कळलं आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून माहिती विचारायला सुरुवात केली, पण त्यांना हो नाही हो नाही करायला सुरुवात केली. त्यानंतर मग पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानं हत्येची कबुली दिली होती. आता हा जो बैजू आहे हा मूळचा होता बिहारचा आणि तो मुंबईमध्ये आला होता, कामधंद्यासाठी आला होता. त्यानंतर इथं राहिला, तो मोलमजुरी करायला लागला आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह चालला होता. आता तो सुरुवातीला शांताबाई जिथं राहत होत्या त्या ठिकाणी विठ्ठलनगर या ठिकाणच्या खोलीमध्ये राहत होता. पण नंतर ह्यानं भाडं द्यायचं टाळाटाळ करायला सुरुवात केली आणि वाद घालायला लागला. आणि त्यामुळे मग काही महिन्यापूर्वीच किंवा काही काळापूर्वीच त्या घरमालकानं या बैजूला खोलीतनं हाकलून दिलं आणि त्याचं सगळं सामान पण स्वतःकडे घेतलं. जोपर्यंत तू माझं भाडं देत नाही तोपर्यंत मी तुझं सामान देणार नाही. आणि त्याच्यानंतर बैजू जो आहे तो तिथून निघून गेला. आता निघून गेल्यानंतर त्या खोलीमध्ये शांताबाई कुराडे राहायला आल्या होत्या आणि त्या 4000 रुपये महिन्यानं भाडं देत होत्या आणि 15,000 रुपये त्यांनी ॲडव्हान्स पण दिलेला होता. आता हा जो बैजू आहे त्या बैजूला त्याचं सामान पाहिजे होतं आणि त्यामुळे शुक्रवारी 17 मे 2024ला तो शांताबाई यांच्या खोलीत आला. आता पत्र्याची खोली होती, पत्र्याचा दरवाजा बाजूला केला, आतमध्ये प्रवेश केला. आता घरामध्ये घुसला आणि त्यावेळेस त्यानं तो त्याचं स्वतःचं सामान तो शोधत होता. त्यावेळेस त्यानं बघितलं की त्या ठिकाणी शांताबाई झोपलेली आहे आणि त्या ठिकाणी पैशाची एक बॅग पडलेली आहे. आता ह्या बाईकडे एवढे पैसे कसं काय आलं आणि ह्याच्या मनात लालसा उत्पन्न झाली. आणि त्याच्यानंतर मग त्यानं आता त्याने विचार केला की चला आता पैसे घेऊया आणि त्यानं ते पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. पैसे चोरायचा प्रयत्न करत असतानाच शांताबाईचा डोळा उघडला, तिला जाग आली. जाग आल्यानंतर तिनं बघितलं बैजू पैसे चोरतो आहे. त्यानंतर तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेवढ्यात मग बैजूनं शांताबाईच्या तोंडामध्ये म्हणजे तोंड दाबून धरलं आणि तोंडामध्ये कपडा कोंबला, बोळा कोंबला आणि आवाज बंद केला. त्यानंतर त्या ठिकाणचीच एक जड वस्तू उचलली आणि डोक्यामध्ये मार दिला, डोक्यामध्ये जखम केली, वार केले आणि शांताबाई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या मरण पावल्या. त्याच्यानंतर या बैजूनं पैशांनी भरलेली जी बॅग आहे ती बॅग आणि सामान जे आहे त्याचं ते घेतलं आणि तो तिथून फरार झाला. याच्यानंतर काही वेळानं ही जी घटना आहे ती घटना घरमालकामुळे उघड झाली आणि तपास करत करत पोलीस त्या बैजूपर्यंत पोहोचले होते. पण अजून एक प्रश्न होता की या शांताबाई यांच्याकडे इतकं बॅग भरून पैसे आले कुठून? तर घरमालकानं सांगितलं होतं की त्या भीक मागत होत्या. पण प्रश्न परत होता की भीक मागणाऱ्या व्यक्तीकडे एवढा पैसा येतो का? पोलिसांनी अधिक माहिती घेतली, तपास केला. आता या चौकशीमध्ये शांताबाई ज्या आहेत त्या सातारा जिल्ह्यातील कराड या भागामध्ये राहणाऱ्या आहेत असं समजलं आणि पोलिसांनी मग त्या गावाकडे जाऊन शांताबाई यांच्याबद्दलची अजून माहिती काढली. तर साधारणपणे एक 35 वर्षापूर्वी शांताबाई ज्या आहेत त्या कराडमध्ये राहत होत्या. त्यांना एक मुलगी होती आणि शांताबाई यांच्या पतीचं निधन झालेलं होतं आणि मुलीची जबाबदारी सगळी त्या शांताबाई यांच्यावर आलेली होती. आणि मग शांताबाई आपल्या मुलीला घेऊन मुंबईला आल्या आणि त्या ठिकाणी आता त्यांना काही कामधंदा मिळाला नाही, त्यावेळेस त्यांनी भीक मागायला सुरुवात केली. आता या भीक मागण्याचा उद्योग सुरू झाला होता. मालाड या परिसरात त्या भीक मागत होत्या. त्यानंतर मंदिर असेल, दर्गा असेल अशा ठिकाणी त्या जाऊन बसायच्या आणि भीक मागायच्या. आणि त्यानंतर हळूहळू दिवस बदलत गेले, त्यांना चांगल्या पद्धतीनं भीक मिळायला लागली होती आणि त्यांची मुलगीसुद्धा मोठी व्हायला लागली होती. आणि त्यावेळेस मग त्यांनी त्या मुलीला गावाकडे ठेवलं आणि इकडे शांताबाई भीक मागायच्या आणि दर महिन्याला 25 ते 35 हजार रुपये त्या मुलीला महिन्याला पाठवायच्या. आणि त्यानंतर मग ती मुलगी राहत म्हणजे लहानाची मोठी होत होती, शिक्षण घेत होती. आणि त्यानंतर मग याच पैशातून त्या शांताबाई यांनी थाटामाटामध्ये तिचं लग्न केलं.
स्वतःचं घर बांधलं. त्यानंतर 3 एकर जागा विकत घेतली होती आणि आज त्यांच्या शेतामध्ये कापूस आणि सोयाबीन आहे आणि उर्वरित जी जागा आहे त्या जागेवर यांनी घर बांधलेलं आहे आणि त्यांचं वार्षिक लाखो उत्पन्न त्याच्यातनं मिळतं आहे. मुंबईमधील सगळ्यात श्रीमंत भीक मागणारी व्यक्ती शांताबाई कुराडे होत्या. विशेष म्हणजे शांताबाई स्वतःच्या शेवटच्या दिवसापर्यंत मालाडच्या विठ्ठलनगर या भागामध्ये चिंचोली बंदर या ठिकाणी भाड्याच्या घरामध्ये राहत होत्या, हालामध्ये राहत होत्या, कष्टामध्ये राहत होत्या. आयुष्यभर भीक मागत राहिल्या आणि स्वतःच्या मुलीचं आणि नातवाचं आयुष्य सुधारलेलं होतं. त्यांच्या भविष्याची काळजी केली, त्यांच्या भविष्याची सोय यांनी केली, पण त्यांचा स्वतःचा मात्र अत्यंत दुर्दैवी असा शेवट झालेला होता.